आई तुळजाभवानीतील काही जुन्या प्रथा आणि परंपरा ज्या आजही कायम आहेत. पहिली, देवीला ज्या पालखीतून मिरवले जाते ते आणण्याचा मान नगरजवळील जनकोजी तेली घराण्याकडे आहे. शिवाय देवीच्या सिंहासनावरून हलवण्यापूर्वी तेलीचे वंशज आपल्या करंगळीच्या रक्ताचा टिळा देवीच्या चरणाला लावण्याचीही प्रथा आहे. दुसरी, देवीच्या शिरावर मुकुट बसवण्यापूर्वी देवीच्या मस्तकी पानाची चुंबळ करावी लागते. ते पान पुरवण्याची जबाबदारी तांबोळी नामक मुस्लिम घराण्याची आहे. हे तांबोळी घराणे नवरात्रही आपल्या घरी परंपरेने घटस्थापनासुद्धा करते. त्यानुसार मंदिरातील अनेक कामे परंपरेने एकाच घराण्याकडे अखंडपणे चालत आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.